फ्रेंडशिप डे.
हा.
मग आमची लहानपणापासून मैत्री ना, मग विचार केला आज यांना काहीतरी.
म्हणजे मैत्री केली, प्रेमात पडले, लग्न केलं.
हा.
हाय,
हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना.
ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो.
हां, तर सर्वात आधी तुम्हाला सर्वांना मैत्री दिनाच्या हार्दिक शुभेच्छा आमच्या दोघींकडून.
हां, <laughs> तर आजचा दिवस खूप छान असणार आहे, तर तुम्ही ब्लॉग स्किप न करता संपूर्ण बघत राहा. आज रविवार होता, तर मग आम्ही दोघींनी विचार केला चला आज सुट्टीचा दिवस आहे. आज आणि ऋतुताई घरी होत्या, तर आज आम्ही गावात आलो दोघीजणी सोबत सकाळी सकाळी. तर तुम्ही इथे बघताय गावामध्ये किती सुंदर सुंदर राख्या आलेल्या आहे, कारण लवकरच आता जवळच येते आपला रक्षाबंधनाचा सण. तर हे दुकान पूर्ण भरलेलं होतं राख्यांनी, वेगवेगळ्या प्रकारच्या राख्या होत्या आणि फ्रेंडशिप बँड पण होते. इथे तुम्ही बघताय छोट्या छोट्या मुली आहेत इथे, ह्या फ्रेंडशिप बँड घेत होत्या, तर ते बघून खूप भारी वाटलं. आणि हे साधेवाले फ्रेंडशिप बँडचे रोल्स पण होते इथे, खूप छान छान प्रकारचे फ्रेंडशिप बँड होते, भारीवाले पण होते, साधेवाले पण होते, राख्या पण होत्या आणि खूप छान वाटलं. मग मी पण ऋतुताईंना बोलली की तुम्ही पण बघा फ्रेंडशिप बँड, आपण पण एकमेकींना बांधू. तर मग मी त्यांचा मुलींचाही व्हिडिओ घेतला. तर व्हिडिओ घेताना सुरुवातीला ती मुलगी खूप लाजत होती, पण मग नंतर काही वाटलं नाही त्यांना. मग त्यांनी एकमेकींना सगळ्यांना फ्रेंडशिप बँड घेतले, म्हणजे तिथेच घेतले आणि तिथेच बांधले. तर तो एक आनंद वेगळाच असतो की आपण लहानपणी जे एकमेकींना आपल्या मैत्रिणींना फ्रेंडशिप बँड बांधतो ना, तो आनंदच वेगळा असतो, म्हणजे आपण त्याचं मोल जाणूच शकत नाही. तर खूप छान वाटलं आणि आम्हाला त्यांना बघून खूप छान वाटत होतं. असं असं वाटत होतं की त्यांच्यामध्ये आम्ही स्वतःला बघतोय, कारण आम्ही पण लहानपणी असंच करायचो, असेच मस्त छोटे छोटे फ्रेंडशिप बँड घ्यायचो, असेच रोल घ्यायचो किंवा काही स्पेशल मैत्रिणी असायच्या त्यांच्यासाठी स्पेशल बँड घ्यायचो, रिंग घ्यायचो. खूप छान छान बँड होते तिथे, तुम्ही बघू शकता खूप वेगवेगळ्या डिझाईनमध्ये फ्रेंडशिप बँड आहेत. तर मग मी ऋतुताईंना बोलले आपण पण दोन तीन बँड्स घेऊ मिस्टरांसाठी, त्यांच्यासाठी. मग मी कॅडबरीही घेतली आणि नंतर स्पेशली आम्ही कोन घ्यायला आलो होतो मेहंदीचा, पण कोन सोडून आम्ही बाकीच्या बऱ्याच वस्तू घेतल्या आणि त्यानंतर घरी आलो. इतक्यात आम्ही गावातनं आलोय आणि तुम्ही बघितलं तिथं लहान लहान मुली कशा फ्रेंडशिप बँड बांधत होत्या दुकानामध्ये, तर खूप भारी वाटलं ते आम्हाला बघून.
हम्म.
ॲक्च्युली आम्ही कोन घ्यायला गेलो होतो मेहंदीचे, पण आम्हाला पण असं वाटलं की आपण पण फ्रेंडशिप डे साजरा करू.
हा,
खूप दिवस झाले, म्हणजे असं होतं की आपण जेव्हा नववी दहावीला असतो तेव्हा आपण स्कूलमध्ये फ्रेंडशिप डे साजरा करतो, पण लग्नानंतर म्हणा किंवा काही वर्षांनी आपल्यामध्ये मॅच्युरिटी येते, आपण असं काही करत नाही, आपल्याला ते बालिश वाटतं.
बालिश पण मग त्यावेळेस तर तो आनंद वेगळाच असतो.
हा
म्हणजे कोण किती फ्रेंडशिप बँड बांधतं त्याच्यावर नाही का, कोणाचे किती फ्रेंड्स आहे. जसं लिटरली एवढा हात भरलेला असायचा स्कूलमध्ये आणि ते भारी वाटायचं त्यावेळेस.
हा
एक एक दोन दोन दिवस तर सोडतच नव्हते हातातलं कोणी नाही का, म्हणजे भारी वाटायचं त्यावेळेस.
हा
पण आता
म्हणजे ना त्यावेळेला मोजके चार पाच मैत्रिणी असल्या ना तरी मुली सगळ्या वर्गातल्या मुलींना एकमेकींना, आणि आमची तर मुली गर्ल्स स्कूल होती, मुलींची शाळा असल्यामुळे सगळ्या मुली एकमेकींना फ्रेंडशिप डे बांधायच्या, पूर्ण हात असा भरून जायचा.
हा हां.
पण एक खास गोष्ट होती की जी स्पेशल मैत्रीण असेल तिच्यासाठी स्पेशल बँड आणि ज्या नॉर्मल असतील त्यांच्यासाठी त्या पट्टीवाल्या बँड असतात, त्या रिबीन पूर्ण बंडल घेऊन जायचा.
स्पेशल बँड. पट्टीवाले तो बंडल घेऊन जायचा पूर्ण मोठावाला.
मग प्रत्येकीला कापून कापून बांधायचा, मजा यायची.
ते भारी वाटायचं त्यावेळेस.
मग अशी दुकानात भारी वाटलं.
म्हणजे त्या पोरी पण तिथे नाही का घेतलं आणि लगेच बांधत होत्या. मी म्हणजे भारी वाटायचं त्यावेळेस.
म्हणजे त्यांना त्यांच्यामध्ये पेशन्स पण नव्हता, त्यांनी जागेच घेतलं आणि जागेच बांधलं.
लगेच बांधला.
आम्हाला पण असं वाटलं की किती भारी. लहानपणीचे दिवस आठवले.
लहानपणीचं.
तर काही नाही, मेहंदीचे कोन वगैरे आणले आहेत घरात सगळ्यांसाठी आणि आम्हाला पण मेहंदी काढायची आहे. मम्मींना, ताईंना, मला सगळ्यांनाच मेहंदी काढायची आहे. ते मेहंदीचे कोन वगैरे घेऊन आलो आम्ही आणि आम्ही पण फ्रेंडशिप बँड घेऊन <laughs> घेऊन आलोय.
आम्ही पण
बघू शकता, हे बघा मस्त.
फ्रेंडशिप बँड आणले आम्ही पण.
आणि फ्रेंडशिप डे साजरा करणार आहे आम्ही. आणि जसं की असं म्हणजे आम्ही मैत्रिणी नाही आहे, आम्ही जावा जावा जरी असलो पण आम्ही मैत्रिणी सारख्याच राहतो. त्यामुळे आम्ही पण एकमेकींना फ्रेंडशिप बँड बांधणार आहे.
हम्म.
आणि <laughs> हम्म, दोघींना सेम घेऊन आलोय आम्ही.
दोन दोघं घेऊन आलोय. वेगळे.
ही कॅडबरी आणली आहे मिस्टरांसाठी, त्यांना पण फ्रेंडशिप बँड बांधायचंय मला.
हा, आल्यावर. आणि मला काय बांधायला चालणार नाही आता कोणाला, त्याच्यामुळे मी काय बांधणार नाहीये.
<laughs> हम्म. मिस्टरांसाठी पण आणलंय मी एक छान असं, कारण आमची जवळपास खूप वर्षांची मैत्री आहे. आम्ही चौथी पाचवीला होतो तेव्हापासून सोबत होतो, तेव्हा पण आम्ही फ्रेंडशिप बँड बांधायचो एकमेकांना. आणि म्हटलं चला एवढं दोन चार वर्षात आपण बांधलंच नाही. मी चांदवडला होती, ते सिन्नरला होते, मग मुंबईला होते काही वर्ष, काही वर्ष सिन्नरला होते. लॉंग डिस्टन्समध्ये आम्ही कधी एकमेकांना फ्रेंडशिप बँड बांधलंच नाही, फक्त आम्ही विश करायचो. म्हटलं चला आज आपण घरात आहे, घरातल्या घरात फ्रेंडशिप बँड बांधू शकतो, <laughs> म्हणून मी घेऊन आली आहे.
आणि गावात गेलो होतो तर म्हटलं चला आता घेऊन टाकू आपण पण थोडे.
आणि ना खास करून मला त्यांचं एक्सप्रेशन बघायचंय, जेव्हा मी त्यांना बँड बांधेल तेव्हा त्यांचं एक्सप्रेशन कसं असेल, तर तुम्ही पण <laughs> बघा.
तर तुम्हाला पण सर्वांना म्हणजे जेवढ्या पण आता आमच्या नवीन मैत्रिणी झाल्या आहेत, म्हणजे मावशी झाल्या तर सगळ्या मैत्रिणीच आहे आमच्या.
हा,
जरी आम्ही पर्सनली कोणाला ओळखत नसलो पण तुमच्या कमेंटद्वारे म्हणजे कळतं आणि नाही का असं एक आपलं नातं तयार झालेलं आहे.
हो, बॉन्ड बनलाय आपला एक.
तर तुम्हाला पण सर्वांना आमच्याकडून हा खूप साऱ्या शुभेच्छा.
मैत्री दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि खूप साऱ्या ताई आहेत ज्या आमच्या बरोबरच्या आहेत, म्हणजे दिदी आहेत ज्या इंस्टाग्रामला व्हॉट्सअपला आम्हाला ॲड आहेत, तर त्यांना पण हॅपी फ्रेंडशिप डे, त्यांना पण मैत्री दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हां हां.
तर आपल्यात जे नातं आहे मैत्रीचं, आपुलकीचं, ते असंच राहू द्या, असंच आपलं भरभरून प्रेम असू द्या आपल्यावर, एकमेकांवर. आणि
आणि तुम्ही पण असंच म्हणजे तुम्ही पण फ्रेंडशिप डे साजरा करा. म्हणजे नाही का छोट्या छोट्या काय म्हणतो आपण गोष्टींमध्ये आपण हा हॅपीनेस.
छोट्या छोट्या मोमेंट्स जगल्या पाहिजे.
कारण ना कसं होतं की एक सिच्युएशनला आहे ना आपल्याला असं वाटतं की नाही आता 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 तर आपण मोठे झालो, आता तर आपलं लग्न झालंय, काय करायचं ते, आणि पानसट वाटेल, <laughs> बालिश वाटेल.
म्हणजे बालिशपणा वाटतो तो.
पण मग एक असतो ना आनंद की जेव्हा आम्ही त्या मुलींना बघितलं ना दुकानामध्ये बँड घेताना आणि जागीच त्यांनी घेतला लगेच बांधला, तर इतकं छान वाटलं मनाला की असं वाटलं की यार आपले आधीचे दिवस कसे होते, आपण पण स्कूलमध्ये कसे एकमेकींना बँड बांधायचो.
म्हणजे नाही का वाट बघायची की कधी फ्रेंडशिप डे येईल, कधी प- आपण खरेदी करू, असे ते बंडल घेऊन जायचे, एक एक दोन दोन बंडल, मग प्रत्येकाला बांधायचं, मग काही स्पेशल फ्रेंडसाठी असे वेगवेगळे घेऊन जायचे.
हम्म. आणि फ्रेंडशिप डे
भारी वाटायचं त्यावेळेस. आता फक्त फ्रेंडशिप डे ना म्हणजे स्टेटसला टाकण्यापुरता उरलेला असं लिटरली मला तरी वाटतं.
हा
आणि आता आमचं पण कसं झालंय, मै काहींचे लग्न झाले, काही बा म्हणजे दुसरीकडे, आता माझ्या मैत्रिणी नाशिकला आहे, काही मुंबईला आहे, काहींचं लग्न झालंय.
लग्न झालंय.
तर आता कॉन्टॅक्ट इतका म्हणजे कॉन्टॅक्ट फक्त आपला सोशल मीडियावर असतो. आणि एखाद्याला म्हणजे आहे दोन तीन मैत्रिणी, त्यांचा पण पंधरा दिवसातून एकदा फोन होतो किंवा मग खूपच गडबडीत असला तर महिना महिना होऊन जातो, कोणाशी म्हणजे आपला संपर्क येत नाही. तसं म्हणजे ते दिवस आठवत नाही का, असं भारी वाटायचं.
आठवता म्हणजे असं नाहीये की आपण सोबत असतो तेव्हाच आपला बॉन्ड असतो. म्हणजे माझ्या पण मैत्रिणी, मला तर खूप साऱ्या मैत्रिणी लग्नामध्ये तुम्ही बघितलं, सेजल, अंजली, स्नेहल वगैरे. स्नेहल तर माझी लहानपणापासूनची मैत्रीण आहे, ती आता जर्मनीला आहे. आणि लिटरली आमचं दोन दोन तीन तीन महिन्यातून एकदा बोलणं होतं. पण जेव्हा आमचं बोलणं होतं ना, आम्ही अक्षरशः दोन दोन तास बोलतो, आम्हाला कळत नाही की वेळ कसा चाललाय. तिचा जर फोन आला ना तर आमचं दोन तीन तास कंटिन्युअसली बोलणं होतं. आणि बाकीच्या पण मैत्रिणी आहे, कोणी संभाजीनगरला, कोणी मुंबईला, कोणी पुण्याला, सगळ्या वेगवेगळ्या ठिकाणी.
म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी काही.
आणि माझ्या तरी मैत्रिणींचे अजून लग्न नाही झाले, पण त्या सगळ्या करिअरमध्ये बिझी आहे, सगळ्या डॉक्टर आहेत, जॉब करताय, कोणी एम डी करतंय, कोणी वेगवेगळे कोर्स करतंय, तर त्या पण त्यांच्या लाईफमध्ये बिझी आहे. त्यामुळे आणि मी पण आता आपल्या प्रेग्नन्सीमध्ये घरातल्या कामांमध्ये बिझी असते, तर बोलणं होत नाही, कॉन्टॅक्ट होत नाही पहिल्यासारखं. जसं आपण पहिल्यांदा आधी कसं कॉलेजमध्ये किंवा स्कूलमध्ये सोबत राहायचो, दिवसभरातल्या सगळ्या गोष्टी एकमेकांना शेअर करायचो, आज काय झालं तुला माहिती का, किंवा टिफिन एकत्र खाणं किंवा बाकीच्या खूप बारीक निरीक गोष्टी असतात ज्या आपण आपल्या जवळच्या मैत्रिणींनाच सांगतो. तर तसलं काही आता होत नाही, पण तरीही लांब असून पण त्या मनाच्या खूप जवळ आहे आणि यालाच आपण मैत्री म्हणतो.
हा म्हणजे
कारण रक्ताचं नातं नसतं ते, पण रक्तापेक्षाही आपुलकीचं नातं असतं.
आणि ना असं काही नाही, म्हणजे आज जरी कोणत्याही मैत्रिणीला फोन केला ना की तेवढंच असं दोन महिन्यांनी केला, सहा महिन्यांनी केला तरी असं वाटणार नाही की आपण सहा महिन्यातून फोन केलाय मग असं बोलतोय, असं काही नाहीये.
हा, असं वाटतं की कालच बोललो होतो आणि आज बोलतोय.
हा, आणि मैत्री त्यालाच म्हणतो, तुम्ही कधी पण भेटा, पण मग जसं तुमचं बॉन्डिंग तेव्हा होतं ना तसंच आता पण राहिलं पाहिजे.
हा, तसंच आता पण असतं. हम्म,
असं नाही की सहा महिने कॉन्टॅक्ट झाला नाही म्हणजे मग तिचं तिचं काहीतरी आपलं महत्व कमी झालं असं नाहीये.
असं काहीच नसतं.
एखाद कधी पण फोन आला ना आपण म्हणजे नाही का लगेच अरे तुला माहिती का असं असं झालं, तसं तसं झालं, आपण लगेच चालू होतं.
<laughs>
असं नाही की मग सहा महिन्यातून बोलतोय मग कसं बोलू काय बोलू, असं नाही होत.
हा, आणि आज <laughs>
पण फक्त एवढंच झालं की प्रत्येक जण त्याच्या त्याच्या लाईफमध्ये बिझी झालंय, त्याच्यामुळं.
हो, आणि आज त्या लहान मुलींना बघून, हे बँड बघून आम्हाला पण आमच्या मैत्रिणींची आठवण आली.
हां.
मीच बोलली ताईंना, म्हटलं चला आता आपण सगळ्यां आपण पण फ्रेंडशिप डे साजरा करू आणि सगळ्यांसोबत शेअर पण करू आपल्या भावना आणि सगळ्या ताईंना पण मैत्री दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देऊ.
हां.
तर आम्हाला पण आमच्या मैत्रिणींची खूप आठवण येते, पण आता लग्न झालंय, उद्या त्यांचं पण लग्न होईल, त्या पण बिझी होतील अजून, पण हा बॉन्ड जो आहे आपला हा असाच राहणार आहे. तर थांबवते.
<laughs> चला आता आम्ही पण फ्रेंडशिप डे साजरा करतो.
<laughs> हा.
<laughs> आणलंय आम्ही पण. चल मी बांधते बाई.
<laughs>
आता काही दिवसात रक्षाबंधन पण येतंय आणि गणेश भाऊंना पहिलं तर वाटेल काही राख्या घेऊन आली.
हा, ते त्यांचं रिॲक्शन मला बघायचंय.
Happy friendship day.
खूप पॅक बांधलंय, सुटणार नाही तुटणार नाही. Happy friendship day.
कुठे का? हा उज्ज्वलाच आहे. गा शाळेत माहिती का असं चार चार दिवस आहे ना हे असं गा राहिलं का सोडत नव्हतो आम्ही.
Happy friendship day. <laughs> हा, म्हणजे असं सोडाय सोडायचं नाही, असं बघायचो कोणाचं फ्रेंडशिप बँड किती दिवस टिकतं, कोणाची मैत्री किती दिवस टिकते, आणि लक्षात ठेवायचो हे कोणाचं ते कोणाचं.
हे बघा. हा, कोणाचं किती दिवस. आणि फ्रेंडशिप डे म्हणजे असं ऑगस्टच्या पहिल्या रविवारी येतो, तर रविवार सोडून सोमवारी फक्त तो एकच दिवसभर तेच असायचं, सगळ्यांना फ्रेंडशिप बँड द्यायचं, या चॉकलेट द्यायचं, बस.
हो.
म्हणजे तो दिवस तसाच निघून जायचा पूर्ण रविवार नंतर. आणि ज्या जवळ म्हणजे माझ्या मैत्रिणी तर ऑलमोस्ट माझ्या घराच्या सर्व जवळच होत्या, आम्ही स्कूलला पण सोबत जायचो यायचो, त्यामुळं मग रविवारी आमचं सेलिब्रेट व्हायचं, पण सोमवारी अजून सेलिब्रेट करायचो. रविवारची फ्रेंडशिप बँड सोमवारपर्यंत, मग पुढचा आठवडा जेवढे राहतील तेवढे. आणि आता कसं झालंय की एक पण नाही, म्हणजे नाही का एक पण मैत्रीण अशी सोबत नाही राहत.
हम्म. सगळे लांब लांब गेले, प्रत्येक जण आपल्या आयुष्यात बिझी आहे. आणि खरं म्हणजे फ्रेंडशिप डे हा काय आपला भारतीय संस्कृतीचा कोणता सणवार नाहीये, पण तरी पण एक आपुलकी असते, एक ओढ असते मैत्रिणीबद्दल, त्यामुळे आपण हा दिवस साजरा करतो. तर प्रत्येकाने फ्रेंडशिप डेच्या दिवशी आपल्या मैत्रिणीशी बोललं पाहिजे. तर मी पण आज माझ्या मैत्रिणींना फोन करणार आहे, तुम्ही पण तुमच्या मैत्रिणींना नक्की फोन करा.
हा, आता आमचं झाल्यानंतर आम्ही तेच करणार आहे, आता प्रत्येकीला फोन करणार आहे.
<laughs> हो, तर चला आता मला स्वयंपाक पण करायचा आहे.
आणि मला थोडा आराम आहे आता, कारण मला काही करायचं नाही आता, चार दिवस चालणार नाही आमच्या घरात काही, त्याच्यामुळं.
हा हा हा, आणि आज संडे आहे, त्याच्यामुळे मी पावभाजी बनवायचा विचार करते.
हा
चला तुमच्यासोबत शेअर करते.
हा, मैत्रिणी दिनासाठी स्पेशल पावभाजी आहे आज आमच्याकडे.
हा.
हे बघा दोघींनी पण बांधले आता.
तुम्ही पण साजरी करा आणि तुम्ही पण आनंद घ्या.
हम्म.
असं काही नाही, मैत्रीण आपल्या घरात सगळं असतं. म्हणजे आता समजा आम्ही जावं आहे तर आम्ही पण मैत्रिणीसारखं आहे.
हम्म.
आपली आई असते घरातलं, म्हणजे तुम्हाला जे तुमच्या मनाच्या जवळ वाटतं तुम्ही त्याला पण मैत्रीण म्हणू शकता.
हम्म.
असं काही नाही स्पेसिफिक फक्त मित्रांसाठी हा दिवस आहे असं काही नाही. आता माझी मम्मी <laughs> नाशिकला आहे, त्याच्यामुळे मी तर काही जाऊ नाही शकत.
पण मी जाऊ शकते, थोड्या वेळाने मी जाणार आहे.
हा, पूजा जाऊ शकते. सासूबाई पण दुकानावर गेलाय, त्यांना आता मला कोणालाच बांधायचं नाहीये आणि आता पूजा बांधेल सगळ्यांना, कारण त्यांचं पारायण चालू आहे त्यामुळे त्यांना चालणार नाही, मिस्टरांना पण चालणार नाही, त्यामुळं मग आमच्या दोघींना एकमेकींना चालतं, त्याच्यामुळं आम्ही बांधलंय.
चालणार नाही त्यांना. चालतं.
तर करू नक्की लवकर परत तुमच्यासोबत पण शेअर केलं म्हणजे तुमच्यासोबत पण आमचा डे साजरा झालाय आज.
हम्म. हा.
तुम्ही पण तुमच्या जीवलगांसोबत मैत्रिणींसोबत साजरा करा आणि आनंद घ्या.
चला, फ्रेंडशिप डे.
हा,
मग आमची लहानपणापासून मैत्री ना, मग विचार केला आज यांना काहीतरी.
म्हणजे मैत्री केली, प्रेमात पडले, लग्न केलं.
मी इथे मिस्टरांना बँड बांधत होती, तर तुम्ही बघताय आई आम्हाला चिडवताय, कारण ना मिस्टर पण एकदम सरप्राईज झाले होते की ही काय करते, आणि मला पण त्यांचं रिॲक्शन बघायचं होतं, आईंचं पण रिॲक्शन बघायचं होतं. तर त्यांनाही खूप आनंद झाला आणि मिस्टर पण खूप सरप्राईज झाले, त्यांना खूप छान वाटलं. आणि खरं तर ना आमची लहानपणापासूनची मैत्रीच होती. म्हटलं चला आज मिस्टरांना थोडंसं सरप्राईज देऊ बँड बांधून. आणि मेन म्हणजे ना ते एकदम माझ्यासोबत एकदम प्रेमाने राहता, एकदम मित्रासारखेच राहता, एकदम मैत्रिणीसारखं मला समजून घेता. आणि नवरा बायकोच्या आधी आम्ही मित्रमैत्रिणी होतो, त्यामुळे आमचं ते वालं नातं आमचं म्हणजे खूप पक्कं आहे. मिस्टरांचा हात रिकामा होता, काय कामाचे तुमचे एवढे मित्र. बघा पहिलं फ्रेंडशिप बँड माझं काढायचं नाही बरं का एकदम.
ते फक्त दहावीच्या आतच बांधता येतं,
दहावी नंतर नाही बांधता येत, पण आम्ही
म्हणजे बांधता येतं पण ते शाळेमध्ये जरा हे असतं. काल असाच आमचा विषय निघाला, विषय आल्यानंतर.
हम्म. हम्म.
हा.
छान आहे ना, आवडलं तुम्हाला?
हम्म, भारी भारी.
द्या माझं बँड.
बँड हे काय घेऊन टाक, हे काय बँड.
जाऊ दे, चला, happy friendship Day.
Happy friendship day. Okay.
मग तू येताना आणायचं ना दोन, तुला माहिती आहे आपल्या नवऱ्याला टाइम नाही. हा,
हो काय हो काय असं असं नाही पाहिजे,
संसार दोघांचा राहतो, मग तू घेऊन यायचं नाही येताना.
संसार दोघांचा राहतो.
बाय, झालं फ्रेंडशिप बँड. हे हो का,
हा तुमच्यासाठी बघा बघा, अशी राहते मैत्री. तुम्ही बँड पण विसरले, सगळं विसरले.
आज आज लयच प्रेमाचं चाललंय आज. बँड कॅडबरी असं वेगळं असतं.
हा हा बाय.
तर माझ्याकडून रिटर्न तुला परत कॅडबरी. Happy friendship day.
नाही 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 तुम्ही तुम्ही खा, तुम्ही खा, मला डॉक्टरनी गोड खायला नाही सांगितलं.
अरे बाप रे, किती किती आदेशाचं पालन करते.
या लवकर.
Yes yes.
मिस्टरांचं रिॲक्शन तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. तर आता इथे पावभाजीची तयारी चालू आहे. मी एका बाजूला कुकरमध्ये ना बटाटे शिमला मिरची आणि फ्लॉवर आहे ना उकडायला ठेवलेली आहे आणि दुसऱ्या बाजूला कढईमध्ये मस्त फोडणी देते पावभाजीसाठी. तर इथे तेलामध्ये ना जिरे, मोहरी, लसूण वगैरे चांगलं परतून घेते. त्यानंतर कांदा टाकला. कांदा आपल्याला मस्त गुलाबी रंग होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर मिस्टर पण खूप खुश होते की संडे स्पेशल पावभाजी बनते, तर ते मला जाताना सांगून गेले की छान बनव. तर कांदा मस्त गुलाबी झाल्यानंतर इथे मी लाल तिखट टाकलं आहे. त्यानंतर थोडीशी काश्मीरी लाल मिर्च आणि हळद तेही चांगलं परतून घेतलं. आणि मग त्यानंतर आपल्याला टोमॅटो प्युरी टाकायची आहे. तर मी टोमॅटो इथे दळून घेतलेले आहे, दोन टोमॅटो. तर मी टोमॅटो प्युरी टाकली आणि ती पण आपल्याला तेल सुटेपर्यंत परतायची आहे. तर ती साईडला परतत होती तोपर्यंत इकडे आपले आलू वगैरे सगळं मॅश करून घेते मी. आणि दळलेली पावभाजी कोणाला आवडत नाही, त्यामुळे मी इथे मॅश करून घेतली. आणि त्यानंतर कढईमध्ये पावभाजी मसाला टाकला, तोही आपल्याला मस्त तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. मसाला चांगला परतल्यानंतर ना मी आपला मॅश केलेला आलू वगैरे सगळं काही कढईमध्ये टाकलं, तेही आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मग मी जे आपण पाणी उकडवलं होतं, भाज्या उकडवलेलं जे पाणी असतं ना, तेच पाणी मी इथं भाजीला वाट वापरलं आहे, कारण मग त्याने भाजीला चांगली चव येते. तर मग इथे मी चांगली मस्त जितकं पाणी गरजेचं आहे तितकंच टाकलं आहे, जास्त पातळही केलं नाही आहे आणि जास्त सुकं पण नाही ठेवलेलं, तर मीडियम क्वांटिटीमध्ये पाणी टाकलं आहे. नंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर गार्निशिंगसाठी, जेणेकरून छान दिसेल आणि चवही चांगली येते. तर पावभाजी आपली रेडी आहे. तर थोडीशी दोन पाच मिनटं उकळत ठेवू आणि नंतर सर्व करू. तर चला आता आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभ सकाळ.